सी चोवीस तास या यूट्यूब चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवरती क्लिक करायला विसरू नका. उन्हाळा आलाय, गरमी जाणवायला लागली आहे, पण चिंता नको. इलेक्ट्रॉनिक वस्तूंच्या खरेदीसाठी एकच विश्वसनीय नाव, साईराम इलेक्ट्रॉनिक्स अँड बॅटरीज. आम्ही घेऊन आलोय कडक उन्हाळ्यातील थंडा थंडा कूल कूल इलेक्ट्रॉनिक वस्तूंची नवीन रेंज, जी तुम्हाला आणि तुमच्या घराला ठेवेल कडक उन्हाळ्यातही एकदम थंडा थंडा कूल कूल. नामांकित कंपन्यांचे डीप फ्रीज तसेच fridge, A C, cooler, fans सोबतच नवनवीन इलेक्ट्रॉनिक वस्तूंची अनोखी रेंज आणि नामांकित कंपन्यांचे इन्व्हर्टर आणि batteries. Sairam electronics and batteries, खरेदी विक्री संघ, व्यापारी संकुल, Nagar Manmad road, Rahuri. Saidham hospital test tube baby centre. उपलब्ध सुविधा: वंध्यत्व निवारण टेस्ट ट्यूब बेबी सेंटर, वंध्यत्वासाठी दुर्बीण तपासणी, त्यामध्ये गर्भपिशवीमधील पडदा काढणं, बंद गर्भनलिका उघडण्याचं ऑपरेशन, पिशवीची गाठ काढणं, अंडाशयाची गाठ काढणं, दुर्बिणीद्वारे शस्त्रक्रिया, गर्भपिशवीचे दुर्बिणीद्वारे ऑपरेशन, गर्भपिशवीचं पोट उघडून ऑपरेशन, गर्भपिशवीचे योनी मार्गामधनं ऑपरेशन, कुटुंब नियोजनाचं ऑपरेशन, कुटुंब नियोजनाचं ऑपरेशन उलटवण्याची शस्त्रक्रिया, तसेच प्रसूतीगृह.
साईधाम हॉस्पिटल, लॅप्रोस्कोपिक सेंटर आणि test baby centre.
Court area, Bhagyashree हॉटेलच्या पाठीमागे, राहुरी. देशामध्ये आणि राज्यात शांतता नांदावी, भाईचारा वाढावा, सर्वत्र पाऊस पडावा, देशात सर्व धर्मीय एकोप्यानं राहून देशाची प्रगती व्हावी अशी प्रार्थना एकतीस मार्च रोजी रमजान ईद निमित्तानं राहुरी शहरामधील ईदगाह मैदानावरती सर्व मुस्लिम बांधवांच्या वतीनं करण्यात आली आहे. एकतीस मार्च रोजी सकाळच्या सुमारास रमजान ईद निमित्त राहुरी शहरामधील ईदगाह मैदानावरती सुमारे दहा हजार मुस्लिम बांधव एकत्र आले. यावेळी मौलाना मुफ्ती मुजम्मिल तसेच मुफ्ती अफजल, मौलाना असलम यांच्या मार्गदर्शनाखाली ईदची नमाज पठण करून संयम, दानधर्म, बंधुत्व, माणुसकी आणि सामंजस्याचा संदेश देण्यात आला. यावेळी बाजार समितीचे सभापती अरुण तनपुरे, माजी उपनगराध्यक्ष आर आर तनपुरे, सूर्यकांत भुजाडी, वंचितचे प्रदेश अध्यक्ष अनिल जाधव, डॉक्टर जालिंदर घिगे, अरुण ठोकळे, पांडुभाऊ उदावंत, ज्येष्ठ पत्रकार राजेंद्र वाडेकर, सुधाकर जाधव, पिंटू नाना साळवे, अरुण साळवे, कामगार तलाठी रवींद्र बाजकर आदींनी ईदगाह मैदानामध्ये येऊन मुस्लिम बांधवांना ईदच्या शुभेच्छा दिल्या आहेत. जय भीम मित्रमंडळाच्या वतीनं सालाबादप्रमाणे मुस्लिम बांधवांना सरबताचं वाटप करण्यात आलं.
यावेळी जय भीम मित्रमंडळाचे किरण साळवे, दीपक साळवे, दादू साळवे, राजू साळवे आदींनी मुस्लिम बांधवांचं स्वागत केलं. राहुरी तालुक्यातील बारागाव नांदूर, टाकळीमिया, मानोरी, सोनगाव, राहुरी फॅक्टरी, देवळाली प्रवरा, वळण, वांबोरी आदी ठिकाणी ईद मोठ्या उत्साहात साजरी करण्यात आली आहे. राहुरी येथील पोलीस निरीक्षक संजय ठेंगे यांच्या मार्गदर्शनाखाली ईदगाह मैदान शहरामध्ये महत्त्वाच्या ठिकाणी तसेच तालुक्यात मोठ्या प्रमाणात पोलीस बंदोबस्त तैनात करण्यात आला होता. यावेळी अनेक हिंदू बांधवांनी मुस्लिम बांधवांना गळाभेट देऊन ईदच्या शुभेच्छा दिल्या आहेत. मनोज साळवेसह सतीश फुलसौंदर, सी चोवीस तास, राहुरी.